दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष ग्रामसभा घेण्यात आली होती. ग्रामसभेमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत निवासी घरफाळा थकीत रकमेवर पन्नास टक्के सवलत देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. ग्रामसभेमध्ये एकूण बारा अर्ज ग्रामस्थांकडून देण्यात आले. ग्रामपंचायतीने तिच्यावर रीतसर काम करून ते पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. अतिशय आनंदी वातावरणात ग्रामसभा पार पडली. रुई गावच्या सरपंच सौ गीता विष्णू सावंत यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी अनेक योग्य निर्णय ग्रामपंचायतीकडून घेण्यात आले. रोडवरील अतिक्रमण हटवले. घरकुल लाभार्थींपैकी अजून काही लोकांनी घराचे बांधकाम पूर्ण केले नाही, अशा लोकांना पंधरा दिवस मुदत देऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. पाणीपट्टी सोडून एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी घरफाळ्यावर पन्नास टक्के सूट देण्यात येईल. सवलतीचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक म्हसोबा माळ चौकात उभारण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. ती देखील ग्रामसभेत एकमताने मंजूर करण्यात आली. आसपासच्या ग्रामपंचायतमध्ये पाणीपट्टीवर देखील थकीत रकमेवर पन्नास टक्के सूट देण्यात आली आहे. आपल्या येथे पण व्हावी अशी देखील मागणी काही नागरिकांनी केली. ग्रामपंचायतने घेतलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत पन्नास टक्के थकीत रकमेवर सूट हा निर्णय घेतल्यामुळे गावामध्ये सर्व नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामीण प्रतिनिधी संदीप सुर्वे.